मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकण मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणात सर्वांचं आपल्या कोकणी मित्र यूट्यूब चॅनल मनापासून सरसे स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो जेवण प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कशावरती तुम्ही थंबनेल बघितलाच असेल. आत्ता आपण बनवणार आहोत झणझणीत चिकन आणि चिकनची जी रेसिपी आहे, झणझणीत चिकनची रेसिपी, ती तुम्हाला आता मम्मी वगैरे सांगतील आतमध्ये. तर म्हणजे बघा, आता याची चिकन मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे आणि आता लेग पीसला कट मारते आहे आणि ते मग काय करून ठेवणार आहे,
सर्व मसाले लावून ठेवायचे एक तास.
सर्व मसाले म्हणजे एक तास लावून ठेवायचे आहे. त्याच्यासाठी कुठला कुठला मसाला लागणार आहे ते आपण तुम्हाला आताच दाखवू थोड्या वेळात. तर म्हणजे कट मारून झालेले आहेत, आता मस्तपैकी धुवून काढते. त्याच्यानंतर मसाले वगैरे टाकताना आपण तुम्हाला परत भेटू. चला तर म्हणजे चिकन आपण फ्रेश धुवून घेतलेलं आहे मम्मीने. आता याच्यामध्ये काय काय टाकणार आहे ते मम्मी तुम्हाला सांगेल. तर सर्वात आधी हे टाकते, हे काय आहे?
अद्रक लसूण पेस्ट,
तर म्हणजे हे आहे अद्रक लसूण पेस्ट आणि त्याच्यानंतर
हळद पाव चमचा हळद,
हळद पावडर अर्धा चमचा, त्याच्यानंतर
धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, तिखट दोन चमचे,
आणि आता
कलरचा तिखट एक चमचा,
कलरचं तिखट म्हणजे एक चमचा टाकायचा आहे कलर येण्यासाठी.
दही दोन चमचे आणि थोडं मीठ.
म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हे बघा. आणि हे सर्व बाकी मस्तपैकी एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर किती तास ठेवायचं आहे, एक तास ठेवायचं आहे.
एक तास.
त्याच्यानंतर आपली जी बाकीची साहित्य जे लागणार आहे, हे सुकं चिकन आहे मंडळी, हे बनवण्यासाठी बाकीचं जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवेन. इथे चिकन जे आपण मिक्स करून ठेवलेलं होतं ते क्लिअर झालेलं आहे. आता पुढची रेसिपी तुम्ही पहा. इथे
चार चमचे तेल टाकायचं याच्यात फोडणीसाठी आपल्याला.
चार चमचे म्हणजे तेल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर
तर आपलं तेल तापलेलं आहे, याच्यात आपण लसूण टाकूया, दोन तमालपत्र. फोडणीसाठी आपण तीन कांदे कापून ठेवले आहेत ते टाकायचे त्याच्यात. कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर म्हणजे इथे विनायक पण आलेला आहे बघायला रेसिपी.
कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे.
तर म्हणजे इथे कांदा जो आहे तो ब्राऊन कलरचा झालेला आहे थोडा थोडा आणि आता त्याच्यामध्ये जाणार आहे
टॅमॅटोची पेस्ट.
टोमॅटोची पेस्ट त्याच्यामध्ये जाणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून परत एकदा आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं चांगलं चांगल्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर सुद्धा मसाले जे टाकायचे आहेत का,
हा,
तर म्हणजे ह्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात मसाले टाकायचे आहेत. आणि हे जे गरम पाणी आपण इथे केलेलं आहे ते थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि विनायक इथे आला. विनायक काय झालं? हे विनायक काय झालं?
विनायकला बघायची.
विनायकला बघायचे वरती रेसिपी चालू आहे ती. आता आपण पूर्ण हे झाल्याच्या नंतर परत मसाले टाकताना आपण भेटूया. हा बघा काय विनायक काय आहे, चला काय आहे ते काय आहे?
इकडे बोलव.
तर म्हणजे विनायक झालेला खुश. तर आपण पुन्हा एकदा भेटूया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पाच ते सहा चार ते पाच मिनटं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. आणि त्याच्यानंतर मग बाकीची रेसिपी आपल्याला सुरुवात करूया. तर म्हणजे आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे आणि वाटण जे आहे ते एक चमचा वाटण टाकायचं आहे त्याच्यात. तर आता आपण ह्याच्यात दोन चमचे टाकतोय कारण आपल्याकडे थोडं जास्त चिकन आणलेलं आहे आपण. हे बघा दोन चमचे वाटण टाकलेले आहेत. आणि आता हे परत उद्या आपल्याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर अजून मसाले टाकायचे आहेत ना, अजून मसाले टाकायचे तर तेव्हा आपण भेटूया.
हा, टाकायचे.
तर म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे गरम, एकदम थोडंसंच टाकलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. आणि मसाले त्या आधी पण इथं हां
हळद टाकायचे,
हळद एक चमचा,
गरम मसाला,
गरम मसाला दोन चमचे,
गरम धना पावडर,
धना पावडर एक चमचा
तिखट मसाला.
आणि तिखट टाकलेलं आहे आपण पुन्हा एकदा दोन चमचे. आणि आता त्याच्या त्याच्यावरती जाणार आहे किचन किंग मसाला आणि चिकन मसाला. आणि हे पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता परत कलरचं तिखट टाकायचं आहे त्याच्यामध्ये दोन चमचे. आणि आता टाकायचं मीठ, ते सुद्धा चवीनुसार मीठ टाकायचं आहे म्हणजे.
ते करण्यात पहिला पण मी टाकलं होतं त्याच्यात थोडस, हे परत मीठ टाकलं पाहिजे वगैरे तिथं.
तर म्हणजे आपण चिकन मध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, तर पुन्हा एकदा आपण त्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता याच्यात टाकलेलं आहे गरम पाणी थोडं पुन्हा एकदा. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मध्ये याच्यात चिकन जाणार आहे मस्त पैकी.
हे आपल्याला दोन मिनिटं वाफवून ठेवायचं सर्व.
याच्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं गरम पाणी टाकून तो मसाल्याचा आपण ही ग्रेव्ही जी तयार केली आहे ती थोडा वेळ वाफेवरती ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर मग किती बारीक गॅसवरती म्हणजे ही वाफेवरती ठेवायची आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात चिकन टाकायचं आपल्याला.
बारीक बारीक गॅस दोन ते तीन मिनिटं ठेवायचं, जास्त
दोन ते तीन मिनटं म्हणजे ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचं नाही. चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनटं ते ठेवायचं. तर म्हणजे आपण दोन ते तीन मिनटं वाफेवरती ठेवली होती, तर आता ग्रेव्ही चांगली तयार झालेली आहे. आता ती ढवळून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे एकदम झणझणीत असा ग्रेव्हीचा वास सुटलेला आहे घमघमाट. आणि मग त्याच्यामध्ये टाकायचे हे चिकन जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं चांगलं, तर ते आपल्याला आता त्याच्यात टाकायचं आहे. बघा तर चिकन म्हणजे आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मम्मीने. आता ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. चांगली ग्रेव्ही त्याला पूर्ण मिक्स झाली पाहिजे चांगल्या प्रकारे. आणि पुन्हा एकदा मग आपल्याला ते वाफेवर ठेवायचं ना,
शिजवायचं आता त्याला पाणी टाकून थोडं
तर म्हणजे त्याच्यामध्ये आता पाणी टाकून ते शिजवायचं आहे. विनायक साईडला भाजायला होईल, चटका बसवल. तर हे पाणी म्हणजे गरम जे होतं ते आपण त्या आपण त्याच्यात जे मॅरिनेट केलं होतं ना त्या पातेलीमध्ये टाकून त्या ह्याच्यामध्ये टाकायचं चिकनमध्ये आणि ते थोडं शिजवायचं चिकन. आणि मग तर म्हणजे हे आपल्याला चिकन पावासोबत खायचं, त्याच्यामुळे एकदम धबधबीत असं सुका चिकन म्हटलं तरी चालतं आहे.
सोबत खाण्यासाठी
तयार होईल. किती वेळ ठेवायला लागेल?
अर्धा तास
अर्धा तास तरी म्हणजे हे चिकन जे आहे ते वाफेवरती ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग फुल चिकन रेडी होईल आपलं. तर भेटूया अर्ध्या तासाच्या नंतर. म्हणजे आपण चिकन जे आहे ते अर्धा तास ना अर्धा तास आपलं ठेवून झालेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती कोथिंबीर टाकलेली आहे बारीक करून. आणि ह्याच्या आधी काय काय केलं होतंस?
झालं ते आता.
तर म्हणजे चिकन झालेलं आहे रेडी. टेस्ट करून बघूया. टेस्ट कोण करणार आहे? मला दे थोडंसं, मी बघतो. डिशात घेऊया आपण आणि टेस्ट करून बघूया कसं झालं आहे ते तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम झणझणीत आणि एकदम म्हणजे चविष्ट असा पदार्थ केलेला आहे इथे. रेसिपी तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा आणि कशी जाईल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आता टेस्ट करून बघूया कसे लागते ते. गरमागरम रसा आणि चिकनचं फोड आहे बघा, रसा कसा उकळतोय बघा रसा. आणि आपण इथे चिकन घेतलेलं आहे. आता आपण पावासोबत ट्राय करून बघूया. चला तर म्हणजे आपण आता टेस्ट करून बघूया कसं लागतंय ते.
एक नंबर भारी झालंय. आपण आता फळ खाऊन बघूया.
शिजलंय काय?
गरम आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
शिजलंय.
शिजलंय, एक नंबर झालंय. हा म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता खाली विनायक आहे बघा, हा बघा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते.
डाळ नको ना.
वेळ नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो म्हणजे जय हिंद, जय भारत.